पवन ऊर्जा कंपनीने आदिवासींच्या शेतजमिनीवर बेकायदेशीर पोल व ताण टाकून त्यांच्या जमिनी कवडीमोल भावात हडप केल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी या संदर्भात लढा देत आहेत, परंतु यात काही निर्णय निघत नसल्याने कंपनी विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय येथे डोकेफोडो आंदोलन आयोजित करण्यात आले होते. परंतु पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने तसेच सुजलॉन कंपनीच्या वतीने पोलीस प्रशासन व आंदोलकांना वीस जून रोजी संयुक्त बैठक करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला अथवा त्यांचे वीज वाहक पोल व रस्ते हटवण्यासंबंधी योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. म्हणून आज रोजी शेतकऱ्यांकडून आयोजित डोकेफोडो आंदोलन हे तुर्तास स्थगित करण्यात आले. परंतु वीस जून रोजी सुजलॉन कंपनीने जिल्हा प्रशासनासमोर तातडीने व समोपचाराने प्रश्न सोडवला नाही तर पंचवीस जूनपासून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे यांनी सांगितले. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवेदन हे इथली जी कंपनी आहे सुजलॉन ग्लोबल सर्व्हिस यांच्या विरोधामध्ये आम्ही गेली तीन चार वर्षापासून आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या जमिनीला जे बेकायदेशीर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आहे. मागच्या सहा महिन्यापूर्वी या कंपनीच्या वरिष्ठांनी, जे कंपनीचे लोक आहेत त्याच्यामध्ये शरमसिंग असतील, जगदाळे असतील, झावरे असतील, यांनी आम्हाला त्यांच्या छडवेलच्या ऑफिसला बोलून तिथं आमचा प्रश्न सोडू म्हणून आम्हाला बोलवलं आणि इथं खोट्या पद्धतीने बनावट पत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने देऊन बावीस तारखेला, मागच्या बावीस तारखेला तुमचं बोलणं होईल अशा पद्धतीचं खोटं पत्र दिलं. त्याचा निषेध आम्ही करण्यासाठी गेल्या मागच्या महिन्यामध्ये प्रशासनाला पत्र दिलं होतं. ही कंपनी ही कंपनी कलेक्टरसारख्या एक जबाबदार घटनात्मक पद असलेल्या कार्यालयाचा उपयोग त्यांच्या फायद्यासाठी करते. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यामुळे आम्ही तूर्त आंदोलन स्थगित केलेलं होतं. परंतु आज सात तारखेला आम्ही शेतकऱ्यांनी आमचं स्वतःचं डोकं फोडून घेण्याचं आंदोलन आज केलेलं होतं. तीन टप्प्यामध्ये आंदोलनाचा इशारा इथल्या प्रशासनाला दिला होता, परंतु इथल्या पोलीस प्रशासनाने आणि सुजलानच्या अधिकाऱ्यांनी एक लेखी पत्र आम्हाला पाठवलेलं आहे की आम्ही वीस तारखेला तुमचा प्रश्न सोडू म्हणून. म्हणून आजचं हे डोकं फोडो आंदोलन आम्ही तूर्त स्थगित घेतलेलं आहे काही दिवसासाठी. जर या कंपनीने वीस तारखेला हा प्रश्न सोडवला नाही इथल्या आदिवासी शेतकऱ्यांचा, मागासवर्गीय शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा, तर आम्ही मात्र यांचं डोकं फोडल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आज आम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे. आणि